पावट्याच्या शेंगा सोलायलोय बघा. रात्री पावट्याचं कालवण करायचं आहे काळ्या तव्यातलं. पावटा भाजायचा चालू आहे काळ्या तव्यावर. काळ्या तव्यातले पावट्याचे कालवण करायचे आहे. काळ्या तव्यातले कालवण लोहयुक्त, आयर्नयुक्त असते, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. एच बी, रक्तातील एच बी वाढण्यास काळ्या तव्यातल्या कालवणामुळे, भाजीमुळे मदत होते. आयर्नची आयर्नची लोहाची कमतरता ज्यांना आहे त्यांनी काळ्या तव्यातल्या भाज्या नक्की खाव्या. असा खरपूस भाजून घ्या पावटा, खरपूस भाजा पावटा अशा प्रकारे. हे बघा, तेल टाकून घ्या. जिरे, कांदा, जिरे आणि कांदा तेलामध्ये चांगले खरपूस परतून घ्या. टोमॅटो, लाल तिखट, घरी बनवलेली चटणी ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये सर्व मसाले असतात. चवीपुरती हळद आणि हे चांगले परतून घ्या तेलामध्ये. आता पावटा टाकून घेतला. थोडेसे परतून झाल्यानंतर पाणी ॲड करा. फोडणी चांगली बसलेली आहे.
यानंतर मिरचीचा ठेचा आणि लसूण एकत्र बारीक केले होते ते ॲड केले. सर्व मिक्स करा आणि मीडियम गॅसवर कालवण शिजू द्या. कालवण तयार झाल्यानंतर जेवायला या. पावट्याचे कालवण तयार आहे. वरून कोथिंबीर टाकली आहे आणि शेवटची उकळी काढायची चालली आहे. हे बघा, असे मस्तपैकी काळ्या तव्यातले पावट्याचे कालवण तयार आहे. या जेवायला मंडळी.